लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. वर्धा लोकसभाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. तिसऱ्यांदा खासदार रामदास तडस यांच्यावर पक्षाने विश्वास राखत तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि त्याचसोबत खासदार रामदास तडस यांचा झंझावाती दौरा सुरू आहे, चांगला प्रचार सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी खुद खासदार रामदास तडस आहे. सर, काय सांगाल? आपल्याला तिसऱ्यांदा पक्षाने उमेदवारी दिली, आपला चांगला मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे, लोकांच्या भेटीगाठी सुरू आहे आणि आपण नामांकन अर्ज केव्हा दाखल करणार आणि त्याचसोबतच आपल्याकडे आपल्यासमोर अमर काळे हे आव्हान असणार आहे, कशा पद्धतीने पाहते या सर्व?
या लोकसभेमध्ये जनतेच्या समोर जात असताना या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशासाठी घेतलेले यशस्वी निर्णय, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची फळी आणि या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 4 आमदार आणि वरुड मोर्शीला खासदार असे 5 भारतीय जनता पक्षाचे आमदार आणि खासदार आहे. मी या ठिकाणी खासदार आहे. अशी फार मोठी फळी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची आहे आणि आमची हे निवडणूक बूथ स्तरावर आम्ही लढणार आहे. आजपर्यंत निवडणुका झाल्या असेल, पण ही निवडणूक आमची बूथ स्तरावर राहील आणि त्यामुळे ही निवडणूक आम्हाला फार सोपी जाणार आहे. आमचे कार्यकर्ते आहे, भारतीय जनता पक्षाने केलेलं काम या ठिकाणी आहे. या देशाचे प्रधानमंत्री, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं काम हेच आम्ही जनतेसमोर घेऊन जाणार आहे.
आपण आपले विरोधी जे आहे आमदार, माजी आमदार अमर काळे यांच्या उमेदवारीला आपण कशा पद्धतीने पाहता, आव्हान पाहता का?
राष्ट्रवादी काँग्रेसवाले ते म्हणते का आम्ही फार जुने होतो, आम्ही आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसच्या सतरंज्या उचलल्या आणि डायरेक्ट काँग्रेस म्हणून आणि येणाऱ्याला उमेदवारी दिली. काँग्रेसवाले म्हणते आमचावाला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन गेला. ही त्यांच्या त्यांच्या स्पर्धा लागली आहे आणि मला वाटते पुढच्या वेळेस काँग्रेसमुक्त हा जिल्हा होईल असं मला वाटते. ज्या प्रमाणात देशात काँग्रेसमुक्त काँग्रेस होणार आहे, त्याच प्रमाणात जिल्ह्यातसुद्धा आम्ही काँग्रेसमुक्त जिल्हा करू.
साहेब, आपण उमेदवारी केव्हा दाखल करणार आहे? कोणते नेते या उमेदवारी आपला नामांकन अर्ज दाखल करतेवेळी उपस्थित राहणार आहे, काय सांगाल याबद्दल?
3 तारखेला माझी उमेदवारी दाखल मी करणार आहे. त्यामध्ये आमचे नेते या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, सर्व आमचे आमदार, खासदार, सर्व आमचे मित्र पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे नेते हे सर्व त्या ठिकाणी उमेदवारी भरण्यासाठी जाईल.
आपण मागे बोलला होता माननीय नरेंद्र मोदी यांची सभा घेण्यासाठी, त्या संदर्भात काही सुरू?
आम्ही विनंती केली की या ठिकाणी दोनदा नरेंद्र मोदीचं या ठिकाणी सभा झाली, तिसऱ्यांदासुद्धा साहेबांनी या ठिकाणी सभा द्यावी. त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस, नितीनजी गडकरी, सुधीरभाऊ मुनगंटीवार, चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्यासुद्धा सभा या ठिकाणी होणार आहे.
नक्कीच. 3 तारखेला खासदार रामदास तडस हे नामांकन अर्ज दाखल करणार आहे. सर्व सर्व वरिष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.